श्रोते हो नमस्कार. AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमात आज ऐकूया Nutan Bandekar यांचा ललितबंध Amhi Bi ghadlo.
अरे संध्याकाळचे पाच वाजलेत, खेळायला जा बरं मैदानावर. आम्ही आमच्या बालपणी इतके खेळायचो म्हणून सांगू. आई आम्हाला शोधायला थेट मैदानात यायची. तिच्या हातातली छडी बघून आम्ही घराकडे धूम ठोकायचो. बाबा बंडूकडे पाहून बोलत होते, पण बंडू जराही हलला नाही. त्याच्या हातातल्या मोबाईलच्या स्क्रीनवरची गाडी आणखी जोरात पळू लागली. अरे जातोयस ना खेळायला, पुन्हा बाबा म्हणाले. बाबा मी इथे बसून खेळतोच तर आहे. ही पहा, मी थर्ड लेवल पार केली. बाबा तुम्हाला येतो का हो हा गेम खेळायला? इति बंडू. बाबांकडे उत्तर नव्हतं. बंडू पुन्हा म्हणाला, बाबा मी तर क्रिकेट, फुटबॉल, हॉकी हे गेमसुद्धा इथेच खेळतो. माझे मित्रही असेच खेळतात. मग मैदानावर का जायचं? आता मात्र बाबांकडे डोक्याला हात लावण्याशिवाय पर्याय नव्हता. तुमच्या आमच्या घरातलं हे आजचं चित्र आहे. चार वर्षांचा बंडू मोबाईल हाताळतो म्हणून वाटणारं कौतुक आता कापरासारखं उडून गेलेलंच आहे. परंतु पुढे जाऊन ते किती महागात पडणार याचं चित्र देखील मनात भीती निर्माण करू लागलंय. पूर्वी खाऊसाठी किंवा खेळण्यासाठी पुढे होणारे इवलेसे हात सध्या मोबाईलसाठी पुढे होत आहेत आणि मुलांच्या दंगामस्तीपासून रिलीफ मिळावा म्हणून त्यांच्या हातात सहज मोबाईल सोपवले जात आहेत. किती हा स्वार्थीपणा. परिणामी शरीराचं आकारमान वाढता वाढता वाढे आणि मनाचं आकारमान अणुरेणूशी स्पर्धा करू लागलंय. ही गोष्ट वेगळीच. इंटरनेटमुळे माहिती तंत्रज्ञान तसंच ज्ञानाचं भांडार खुलं झालंय. तरी देखील कुमारवयीन मुलं बहुश्रुत होण्याऐवजी आत्मकेंद्री का होत आहेत? कुटुंबात असूनही एकलकोंडी का होत आहेत? कुटुंबापासून का दुरावतायत? आताच्या डिजिटल जमान्यात शाळासुद्धा आधुनिक रूप घेत आहेत. दप्तर म्हणजे केवळ एक टॅबलेट आणि त्या टॅबमध्ये सारं दप्तर. असं चित्र किती मोहक आहे. प्रगतीचं हेच तर लक्षण आहे. परंतु माझ्या मनाला काही प्रश्न सतावतायत. खरं तर हे टॅब पूर्णतः शैक्षणिक प्रगतीला पूरक असतील यात मुळीच शंका नाही. परंतु शाळेच्या वेळेव्यतिरिक्त या टॅबचा मालक कोण? जो वयाने, शरीराने, मनाने परिपक्व नाही असा आमचा विद्यार्थी. त्याला बऱ्या वाईटाची समज आलेली नाही, तरीही आपण त्यांच्या हाती ही अलीबाबाची गुहा सोपवत आहोत. हा अल्लाउद्दीनचा जादुई चिराग या अडनिड्या वयातल्या मुलांना कुठल्या दुनियेची सैर घडवेल? त्यांचं भावविश्व तर ढवळून काढणार नाही ना? त्यांचं ओढाळ मन सैरभैर तर करणार नाही ना? इंटरनेटवरच्या सगळ्याच साईट इष्ट संस्कार करणाऱ्या आहेत का? या नवटॅब धारकांवर नियंत्रण कुणाचं आणि कसं राहील? पालक आणि शिक्षक हतबल तर होणार नाहीत ना? तुम्ही मला अडाणी किंवा वेडगळ म्हणाल कदाचित.
खरंच मी या बाबतीत थोडी ढ आहे हे नक्की, परंतु मी बरे झाले देवा असेच म्हणेन, कारण मी त्या फुलपंखी वयात जर नेटकरी झाले असते तर कदाचित तुकारामांच्या अभंगातल्या शब्दांचा अर्थच उमगला नसता. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना.
श्रोते हो, AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमात नूतन बांदेकर यांचा ललितबंध आपण ऐकलात, आम्ही बी घडलो. निर्मिती सहाय्य पूर्वा राणे, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुढील भेटीपर्यंत नमस्कार.